उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील पोलीस चौकी येथे रविवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे असून 200हून अधिक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलं.
जातीय सलोखा राखण्यासाठी बितरगाव पोलीस स्टेशन, नवदुर्गा उत्सव मंडळ, धम्मचक्र प्रवर्तन दिन समिती, पत्रकार बांधव आणि समस्त धानकीवासियांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सर्वप्रथम रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचा संदेशही दिला. या शिबिरात तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन रक्तदान केलं. रक्तदान शिबिरातून संकलित झालेलं सर्व रक्त डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय नांदेड रक्तपेढी आणि जिजाऊ रक्तपेढीला देण्यात आलं. यावेळी रक्तसंकलनासाठी आलेल्या सर्व पथकांचं तसंच रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचं पोलीस स्टेशनचे अधिकारी संतोष मनवर यांनी स्वागत केलं.